नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलवरती तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मस्त अशी पुरणाच्या पोळी बरोबर खाल्ली जाणारी कटाची आमटी बघणार आहोत. तर या आमटीसाठी आपल्याला पुरण असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यावरचं पाणी म्हणजे येळवण्याची आमटीसुद्धा याला म्हणतात काही भागांमध्ये. तर आमटी म्हणाल तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. तर जी बीड जिल्ह्यामध्ये बनवली जाते तर त्यातला हा एक प्रकार आहे आणि काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये ताजा खडा मसाला बनवून आमटी बनवली जाते. तर दोन्ही पद्धती वेगवेगळ्या आहेत आणि चवीलासुद्धा दोन्ही आमटी वेगवेगळी लागते. तर आता ही रेसिपी म्हणाल तर एवढी सोपी आहे ना, आणि जे खडे मसाले बनवून आमटी बनवली जाते तर त्यामध्ये काहीतरी कमी जास्त होतं, तर या आमटीमध्ये तसं काही नाही बरं का, कारण घरगुती काळं तिखट असतं ते आपल्याला चटणीसारखं वापरायचं असतं, त्यामुळे ही आमटी चवीलासुद्धा छान लागते आणि बनवायलासुद्धा सोपी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, भरपूर असं आमटीला तेल वापरायचं. ज्यांना तेलकट आमटी म्हणजे तरीवाली आमटी हवी त्यांनी भरपूर असं तेल वापरायचं. मोहरी छान फोडून घ्यायची आहे. मोहरी फुटली की जिरे टाकायचे आणि भरपूर असा त्यामध्ये लसूण टाकायचा. आता ही घरगुती काळ्या तिखटापासून बनवली जाणारी आमटी आहे, म्हणून मी काय घेतले इथे घरगुती काळा मसाला घेतला आहे, अंबारी मसाला, सांबर मसाला आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. तर एवढे सगळे मसाले असणं आवश्यक नाही आहे बरं का. तुम्ही फक्त घरगुती काळा मसाला घ्या आणि असेल तर अंबारी मसाला नक्की घाला, याने आमटीला खूप छान चव येते. आणि गरम मसाला तुम्हाला तर माहिती आहे खड्या मसाल्यांपासून बनवला जातो, त्यामुळे थोडासा हलकासा मसाल्यांचा वास यावा म्हणून मी गरम मसाला घेतला. तर तुमच्याकडे असेल तर टाका किंवा इतर कुठलाही तुमच्या आवडीचा एखादा मसाला असेल तो वापरू शकता बरं का तुम्ही काळ्या तिखटाबरोबर. तर आता ह्या लसणामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची लसूण तळल्यानंतर आणि मगच आपले हे मसाले टाकायचे, म्हणजे मसाले जळणार नाही आहेत जोपर्यंत आपण ते छान भाजून घेत नाही तोपर्यंत. तसंही आपण मसाला बनवता वेळेस भाजलेलेच असतात, त्यामुळे अगदी हलकेसे हे मसाले आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचे, तर म्हणजे जास्त वेळ तळायचे नाही. तर मी गॅस थोडा वेळ बंदच ठेवला होता, कारण मसाले हे पटकन तळतात तेलामध्ये, त्यामुळे थोडा वेळ गॅस बंद ठेवला. आणि अगदी कमी गॅसवर सुद्धा तुम्ही हे मसाले तळू शकता किंवा थोडा वेळ गॅस बंद करा आणि नंतर लावा मिक्स करेपर्यंत तेलात. तर आता जे मसाले आहेत ते छान तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. आता थोडीशी कोथिंबीर टाका, शिल्लक राहिलेली कोथिंबीर मी आत्ता घातलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला छान असं लालसर खोबरं भाजून आणि कांदा छान काळपट रंगाचा भाजून प्युरी बनवायची आहे आणि ती या मसाल्यांमध्ये टाकून छान तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हे प्युरी जी आहे ती तळून घ्यायची. याशिवाय आमटीला छान घट्टपणा आणि दाटसरपणा येत नाही. अजून एक आपल्याला जी गोष्ट आहे ती टाकायची आहे जेणेकरून आमटी आळून येते. आता हे घरगुती काळं तिखट वापरल्यामुळे या आमटीला ही प्रोसेस करावीच लागते. खोबरं, कांदा आणि त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा थोडंसं वापरायचं आहे, जेणेकरून आमटी आळून येते. तर हे बघा, आता हे छान तेल सुटेपर्यंत असं भाजायचं आहे. कलरसुद्धा खूप छान येतो बरं का आमटीला. आपण जेव्हा ही फोडणी बनवतो त्यावेळेस फोडणी छान जर झाली तरच आमटीला चव लागते बरं का. तर ही फोडणी आपली जशी जशी तळत आली तसं तसं तिचा कलरसुद्धा छान काळपट रंगाचा झाला होता बघा तुम्ही. तर ही फोडणी जास्त करपटसुद्धा तळायची नाही, अगदी मीडियम गॅसवर हिला तेल सुटेपर्यंत तळायचं. यामध्ये खोबरं आणि कांदा असल्यामुळे बाकीचे जे मसाले आहेत ते जळण्याची भीती नसते, कारण जास्त मसाले जळले की ते सुगंध जो आहे मसाल्यांचा निघून जातो. त्यामुळे याला सपोर्ट म्हणून कांदा खोबरं असलं की छान मसाले त्याबरोबर तळले जातात. आता आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं, 1-1.5 चमचा छोटा, आणि त्याला छान भाजून घ्यायचं तव्यावरती लालसर होईपर्यंत. कच्चं टाकू नका बरं का, आमटीची चव निघून जाईल. त्याला लाल होईपर्यंत अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचं आणि नंतरच टाकायचं आहे. आणि आता कटाची आमटी म्हटलं की तुम्हाला माहिती आहे पुरण असणं आवश्यक आहे, मी स्टार्टिंगलासुद्धा सांगितले. आणि त्यावरचं पाणीसुद्धा आपल्याला लागतंच आहे, त्यापासूनच ही कटाची आमटी तयार होते. त्याला येळवणीसुद्धा म्हणतात काही भागांमध्ये. तर चला, पुरण टाकलेलं आहे थोडंसं. आता जशी आमटीची क्वांटिटी आहे त्यानुसार पुरणाचा वापर करा. तर आता हे पुरण टाकले, थोडंसं पाणी टाकले, आता यामध्ये मिक्स करा. तर आता जसा हे कलर दिसतोय तसा कलर नाही, नंतर जशी जशी आमटी शिजत येईल त्यावेळेस या आमटीचा कलर खूप छान येतो. आणि या पद्धतीने जर तुम्ही आमटी बनवली तर ती खूप चविष्ट लागते. मीठसुद्धा या स्टेपला घाला, कारण मीठ जर तुम्ही नंतर सगळी आमटी बनवल्यानंतर टाकाल तर मग चव लागत नाही, त्यामुळे या स्टेपला मीठ टाकायचं. आणि आता हे जे पुरणवरचं पाणी असतं किंवा त्याला येळवणी म्हणतात ते टाकून घ्यायचं. आणि आता तुम्हाला लागेल तसं पाणी टाकायचं, किती घट्ट पातळ बनवायचे त्यानुसार पाण्याचा वापर करायचा. थोडीशी पाणी जास्त प्रमाणात टाका, कारण यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, ती नंतर थोडीशी आळून यायला लागते, म्हणून थोडंसं शिल्लक पाणी टाकायचं. आणि ही आमटी मात्र आता आपल्याला 15 ते 20-25 मिनटं कमी गॅसवर उकळी आल्यानंतर छान शिजू द्यायची. त्यावेळेसच ही आमटी चविष्ट बनते आणि कलरसुद्धा खूप छान येतो बरं का. तर या ठिकाणी आपली आमटी तयार झालेली आहे, पण पूर्ण नाही बरं का, म्हणजे बनवणं तयार झालेली. हिला शिजण्यासाठी मी 25 मिनटं कमी गॅसवर असंच ठेवलं होतं. त्यानंतर ती खूप छान मस्त अशी तयार झाली होती. तर तुम्हाला दाखवते बघा, असा छान फेस आला होता. या फेसामध्ये तिला तरीसुद्धा आली होती आणि कलर तर बघत आहात तुम्ही, आहा काय भारी कलर आला आहे आणि चवीलासुद्धा ही खूप छान लागते. आता वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणे आमटी बनवली जाते. या पद्धतीने एकदा आमटी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट लागते. नवीन जरी बनवत असाल तरीसुद्धा आमटी खूप छान बनते. चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज माहिती पाहिजे असेल तर बेलवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.